नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण दिवा लावणे या संकल्पनेविषयी जाणून घेणार आहोत. तर दिवा लावणे म्हणजे काय आणि दिवा लावणे असं कोणत्या गोष्टीसाठी संबोधलं जातं? तर जेव्हा एखाद्या व्यक्तीने महान कर्तृत्व केलं तेव्हा त्या कर्तृत्वाला संबोधून त्या व्यक्तीने खूप मोठे दिवे लावलेले आहेत असा शब्द वापरला जातो. दिवा लावणे हा एक छोटा वाक्यप्रचार आहे, पण त्या वाक्यप्रचारात अर्थ खूप गहन दडलेला आहे. म्हणून विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये यशाचा दीप प्रज्वलित करण्यासाठी प्रत्येक पालकाने त्याला संस्काररूपी जर तेल घालत राहिलं, कर्तृत्व, मेहनत, यश याचं वारंवार तेलाचं जर सिंचन करत राहिलं तर विद्यार्थ्याचा ज्ञानरूपी दिवा जगमगीत आणि प्रकाशमान होईल. त्यासाठी विद्यार्थ्याचा ज्ञानरूपी दिवा जगमगित करण्यासाठी आपण पालकांनी काय केलं पाहिजे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.